स्कूल बस व ओमनी व्हॅन्सच्या नियमांच्या उल्लंघनांवर तात्काळ कार्यवाही करा, चंद्रकांत लोंढे यांची मागणी. पिंपरी चिंचवड शहरातील शाळकरी मुलांच्या सुरक्षिततेबद्दल चिंता व्यक्त करत महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी सामाजिक न्याय विभागाचे प्रदेश उपाध्यक्ष चंद्रकांत लोंढे यांनी पिंपरीचे प्रादेशिक परिवहन प्रमुख संदेश चव्हाण यांना पत्र दिले आहे. या पत्रात त्यांनी शहरातील स्कूल बस आणि ओमनी व्हॅन्सच्या नियामक उल्लंघनांबद्दल तात्काळ कार्यवाहीची मागणी केली आहे. पिंपरी चिंचवड शहरात जवळपास तीन ते चार हजार स्कूल बसेस आहेत, ज्यातून शाळकरी मुलांची ने आण केली जाते. परंतु त्यापैकी जवळपास अर्ध्याहून अधिक बसेसचे फिटनेस सर्टिफिकेट आणि इन्शुरन्स अद्ययावत नाहीत. तसेच अनेक खाजगी ओमनी व्हॅन्समध्ये क्षमतेपेक्षा जास्त मुलांची वाहतूक केली जाते, ज्यामुळे मुलांच्या सुरक्षेला धोका निर्माण होतो. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी सामाजिक न्याय विभागाचे प्रदेश उपाध्यक्ष चंद्रकांत लोंढे यांनी प्रादेशिक परिवहन कार्यालयाला विनंती केली आहे की याबाबतीत तात्काळ तपासणी करून योग्य ती कार्यवाही करावी. तसेच शहरातील सर्व शाळांमध्ये परिवहन समिती स्थापन केल्याचा अहवाल प्राप्त झाला आहे की नाही याचा त्यांनी खुलासा करावा व नियमाला फाटा देणाऱ्या शाळांवर कडक कार्यवाही करावी, असे लोंढे यांनी पत्रात म्हटले आहे. सिटी प्लस मराठीसाठी गणेश मोरे, पिंपरी चिंचवड.
लोंढे साहेब, काय सांगाल, पिंपरी चिंचवड शहरातील शाळकरी मुलांची वाहतूक अवैध पद्धतीने होत आहे आणि त्या संदर्भात आपण प्रादेशिक परिवहन विभागाला पत्र केलं, व्यवहार केलाय आणि त्यांची भेट घेऊन तुम्ही काही तक्रारी केलेल्या आहेत. काय विषय आहे आणि त्या अधिकाऱ्यांनी काय आश्वासन दिलंय?
नमस्कार. सर्वप्रथम मी तुमच्या चॅनलचे आभार मानतो की त्यांनी माझ्या बातमीला उजाळा दिला. मुळात पिंपरी चिंचवड शहरातील स्कूल बस व ओमनी व्हॅन या सर्रास नियमांना फाट्यावर मारताना दिसत आहेत. गेल्या चार तारखेला चऱ्होली येथील शाळेच्या स्कूल बसचा आळंदीच्या ब्रिजवरती एक अपघात झाला, कठाड्याला जाऊन धडकली, जेणेकरून ती स्कूल बस त्या नदीहून खाली गेली असती. एवढी गंभीर परिस्थिती असताना बाकी शाळेचा मी अहवाल जसा मी बघतोय, माझ्या कार्यकर्त्यांनी जसा अहवाल गोळा केला त्यानुसार काही स्कूल बसच्या व्हॅन आणि शाळाच्या बसेस आहेत त्यांचे फिटनेस सर्टिफिकेट, इन्शुरन्स हे एक्सपायरी झालेले आहेत. दुसरी गोष्ट, ओमनीमध्ये क्षमता नसताना क्षमतेपेक्षा जास्त मुलांना तिथं त्यात बसवलं जातं. बसेसमध्ये कंडक्टरच्या ड्रायव्हरच्या बाजूला कॅबिनमध्ये लोक मुलांना बसवलं जातं आणि विशेषतः ओमनीमध्ये गॅस सिलेंडरच्या टाकीवर सुद्धा विद्यार्थ्यांना बसवलं जातं. अशी अवैध पद्धतीची वागणूक विद्यार्थ्यांबरोबर ते करतात, विद्यार्थ्यांच्या जीवा जीविताशी खेळतात. प्रामुख्याने माझं त्या परिवहन विभागाच्या अधिकाऱ्यांना सांगणं आलं की बाबा इथं कुठलाही विद्यार्थी दगावला नाही पाहिजे, कारण तो उद्या भविष्यातला पिंपरी चिंचवडचा एक उमदा कलेक्टर होऊ शकतो, देशाचा चांगला खेळाडू होऊ शकतो. अशा चुकीच्या पद्धतीने युवकांचं नुकसान नाही झालं पाहिजे. विशेषतः पाहायला गेलं तर त्या गाड्यांचे परमिट सस्पेंडेड झालेले असते, संपलेलं असतं. आणि या सर्व गोष्टी बघत असताना मी माझ्या मागणीमध्ये प्रामुख्याने एक महत्वाची मागणी केलेली आहे, ती म्हणजे प्रत्येक शाळेमध्ये आपण परिवहन समिती स्थापन केलेली आहे. त्या परिवहन समितीचं कामकाज काय असतं हे आम्ही त्यांना जाणीव करून देण्यापेक्षा त्यांनी पुढील पंधरा दिवसात जर स्वतःहून सर्व शाळेंनी माझ्या पत्राची दखल जर नाही घेतली तर आम्ही त्यांना महानगरपालिकेच्या शिक्षण मंडळाशी पाठपुरावा करून आणि परिवहन परिवहन विभागाशी पाठपुरावा करून त्या शाळांवर कारवाईचा बडगा लावण्याची आम्ही तयारी केलेली आहे. माझी सर्व पालकांनाही विनंती आहे की आपल्या मुलांचा जीव धोक्यात टाकू नका. या काही शाळा चुकीच्या पद्धतीने अशा परमिट नसणाऱ्या गाड्यांचा वापर बाहेर होत असताना जर असे काही प्रकार तुमच्या निदर्शनात आले तर तुम्ही स्वतः शाळेशी संपर्क साधा आणि शाळेला जाणीव करून द्या की तुमच्या शाळेमार्फत असे चुकीचे प्रकार घडतायत, अशा वाहनांना तुम्ही स्वतःहून बंदी घाला. वाहनांचे सीसीटीव्ही चालू आहेत का, या सर्व गोष्टी बघणं हे परिवहन समितीचं काम असतं. या समितीने लवकरात लवकर ठोस पावलं उचलून यात सुधारणा करावी ही आमची नम्र विनंती आहे. त्याचप्रमाणे परिवहन विभागाचे संदेश चव्हाण यांनी आम्हाला तात्काळ कारवाई करून प्रत्येक शाळेतील परिवहन समितीचा अहवाल तपासून त्यांच्यावर जी काही कारवाई केलेली आहे त्या कारवाई तुम्हाला आम्ही कळवू असे आम्हाला आश्वासित केले आहे. एक मिनिट थांबा. त्यामुळे आशा करतो की पिंपरी चिंचवड शहरातील जे विद्यार्थी आहेत त्यांच्या जीवाचा धोका टळेल व ते योग्य कारवाई करतील अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.